और मैं अब जामिया इस्लामिया के सदर मोहतरम मौलाना साहब से दरख्वास्त करूँगा कि वो तशरीफ लाएं और अल्लाह तबारक व तआला फ़िल कुरान करीम।
जय हिंद, जय Maharashtra. मी अ, नितीन बगाटे, डी सी पी छत्रपती संभाजीनगर. सर्व छत्रपती संभाजीनगर अ, वासियांना रमजान ईदच्या आमच्या सर्व पोलीस दलातर्फे खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आजची ईद सर्व शांततेत आणि अ, पोलिसांच्या कडेकोट बंदोबस्तात अ, छावणी ईदगाह येथे अ, नमाज अदा करण्यात आलेला आहे. आणि अ, सर्व य- ईद आपल्या शहरवासियांनी आणि जिल्हावासियांनी शांततेत साजरी करावी ही विनंती. धन्यवाद.
या ठिकाणी कसा बंदोबस्त लावण्यात आला सर?
पोलीस बंदोबस्त, आम्ही रोड बंदोबस्त चोख लावलेला होता. तसेच अ, ईदगाहच्या आसपासही सर्व बंदोबस्त, पोलीस बंदोबस्त कडेकोट होता.
सर.